Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वीस नगरपंचायती नगरपरिषदांच्या निवडणुका स्थगित झालेल्या आहेत, त्या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत. पण त्यातली सगळ्यात जास्त आणि लक्ष वेधणारी बाब कुठली असेल तर अनगर नगर अध्यक्षपदाची संदर्भातली जी निवडणूक आहे त्याला सुद्धा स्थगिती देण्यात आलेली आहे. आता ही स्थगिती नेमकी का, कशी मिळाली, त्याच्यामुळे Rajan Patil, भाजप कोणाला धक्का बसू शकतो आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की तिथं अनगरमध्ये आता आणखीन काय काय घडू शकतं, त्याचं काय राजकीय पडसाद उमटू शकतात, याच्याबद्दलचे अपडेट्स आपल्याला या लाईव्हमध्ये घ्यायचे आहेत. तर जसं तुम्हाला साधारण कल्पना आलीच असेल ते म्हणजे की वीस ठिकाणी निवडणुकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम स्थगित करून तो वीस डिसेंबरला घेण्यात येणार आहे आणि एकवीस डिसेंबरला त्याचं काउंटिंग होईल. त्यातली एक आहे ती म्हणजे अनगरची नगर अध्यक्षपदाची निवडणूक. ही अध्यक्षपदाची निवडणूक बरीच चर्चेत राहिली होती. एकंदरीतच न अनगरमधली निवडणूक ही वादाचा, चर्चेचा विषय ठरली होती. जे काही बिनविरोध निवडणुका झाल्या त्यातली ही अनगरमधली नगरपंचायत निवडणूक आहे. पण त्याही पलीकडे जाऊन या अनगरमध्ये ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण आहे त्याची चर्चा बरीच रंगली होती. आरोप प्रत्यारोप या व्यतिरिक्त प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता तो म्हणजे सुरक्षेचा, आणि त्याचं निमित्त ठरलं होतं हीच अध्यक्षपदाची निवडणूक. एकूण तीन अर्ज या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आले होते. या तीन निवडणुका तीन अर्जांमध्ये एक अर्ज होता तो म्हणजे प्राजक्ता पाटील यांचा, Rajan Patil यांच्या त्या स्नुषा आहेत. दुसरीकडे Ujjvala Thite यांचा अर्ज आला होता, त्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या आणि प्राजक्ता पाटील यांनी भाजपकडनं अर्ज दाखल केला होता. आणि आणखीन एक उमेदवारी अर्ज या सगळ्यामध्ये दाखल झाला होता आणि ज्यामध्ये असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की यामुळेच आता निवडणुकीमध्ये चुरस येईल. सरस्वती शिंदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यातला सरत्व सरस्वती शिंदे आणि प्राजक्ता पाटील यांच्यामध्येही अध्यक्षपदाची निवडणूक होऊ घातली होती. त्याचं कारण होतं ते म्हणजे की Ujjvala Thite यांचा जो उमेदवारी अर्ज आहे त्याच्यामध्ये सूचकाची सही नसल्यामुळे तो अर्ज बाद ठरवण्यात आला होता. ज्या पद्धतीनं Ujjvala Thite यांनी या अध्यक्षपदाची निवडणुकीसाठीचा अर्ज दाखल केला होता, अगदी भल्या सकाळी जाऊन म्हणजे पाच साडे साडेचार पाचच्या दरम्यान जाऊन त्यांनी आपला हा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आपल्या जीवाला धोका आहे आणि कशा पद्धतीनं या निवडणुकीपासून आपल्याला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, कशा पद्धतीनं याच्यासाठी मसल आणि मनी पॉवर वापरले जाते आहे, अशा पद्धतीचे आरोप तिथं अनगर निवडणुकीमध्ये बरेच ऐकले पाहायला मिळाले होते. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की म्हणूनच ही अनगरची निवडणूक संपूर्ण राज्यात लक्षवेधी ठरते असं आपण पाहिलं होतं. पण याच अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये Ujjvala Thite यांचा अर्ज बाद झाला आणि त्यानंतर प्राजक्ता पाटील आणि शिंदे, संगीता शिंदे यांच्यामध्ये ही निवडणूक होईल असं म्हटलं जात असतानाच अपक्ष असलेल्या संगीता शिंदे यांनी आपला सरस्वती शिंदे यांनी आपला अर्ज जो आहे तो मागे घेतला आणि त्याच वेळेस या अनगर नगरपंचायत अध्यक्षपदामध्ये प्राजक्ता पाटील या बिनविरोध निवडून सुद्धा आल्या होत्या. ही निवडणूक राजन पाटलांनी आणि त्यांच्या कुटुंबाने, पाटील कुटुंबानं बरीच प्रतिष्ठेची केली होती. भाजपसाठी सुद्धा ही निवडणूक महत्वाची होती, पण त्यात सगळ्यात जास्त चर्चा झाली ते म्हणजे की राजन पाटलांचं तिथं असलेलं राजकीय वर्चस्व आणि ज्या पद्धतीचा कारभार हा राजन पाटलांकडनं तिथं हाताळला जातो, सांभाळला जातो, त्याच्याबद्दलची चर्चा झाली होती आणि त्यामुळे अशी निवडणूक बिनविरोध होणं याच्यावर सुद्धा काहींनी आक्षेप घेतला होता. आता हीच नगर अध्यक्ष पदाची निवडणूक, एकंदरीतच तिथल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सगळंच काही बिनविरोध झालं होतं, पण अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणं याच्यावरनं अनेकांनी हळहळ व्यक्त केली होती. लोकशाही जिवंत आहे का असे सवाल उपस्थित करण्यात आले होते. एका महिलेला अशा पद्धतीनं चोरून किंवा भल्या पहाटे सुरक्षा यंत्रणांच्या मदतीनं तिथं अर्ज दाखल करावा लागतो याच्यावरनं सवाल उपस्थित करण्यात आले होते. नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या अनुषंगानं ठिकठिकाणचं जे राजकारण आहे त्याच्याबद्दलची चर्चा झाली होती आणि म्हणून या अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विशेष लक्ष लागून राहिलं होतं. निवडणुका झाल्या, निकाल आला, पण त्या निवडणुकीला चॅलेंज सुद्धा देण्यात आलं आणि आता सरते शेवटी या अनगर नगर अध्यक्षपदाची जी निवडणूक आहे तिला स्थगिती देण्याचा निर्णय हा तिथल्या स्थानिक निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. एक लेटर या अनुषंगानं माझ्या हाती आहे, त्या लेटरमध्ये काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. अर्थात सोलापुरातल्या दोन, मंगळवेढा आणि अनगर अशा अध्यक्षपदाच्या नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली आहे. आज म्हणजे जे काही परिपत्रक काढण्यात आलेलं आहे त्याच्यात काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, त्या आपण सांगूयात आणि त्याच्यानंतर याच्याबद्दलचं राजकीय विश्लेषण समजून घेणार आहोत. हे सगळं सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की जसं मी पार्श्वभूमी सांगितली, नेमकं काय घडलं होतं हे सांगण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं तिथं राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं त्यावरनं सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. भाजपसाठी अनगरची निवडणूक महत्वाची होती की राजन पाटलांसाठी ही अनगरची निवडणूक महत्वाची होती, अशी बरीचशी चर्चा त्यावेळेस सुरू झाली होती आणि त्याच दृष्टीनं आपण ही चर्चा करणार आहोत. ते म्हणजे की आता अनगर अध्यक्षपदाची निवडणूक जर का स्थगित करण्यात आली असेल तर मग नेमकं पुढे काय? या परिपत्रकात म्हटल्यानुसार पुढच्या कारवाई, पुढची जी म्हणजे ही आता निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे, पण पुढील आदेशानुसार या निवडणुकीसाठीची कारवाई करण्यात येईल. म्हणजे निवडणूक तर होणार आहे, पण याच्यामध्ये जो आज आदेश काढण्यात आलेला आहे त्यात आणखीन काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कुमार आशीर्वाद यांनी काढलेला हा आदेश आहे, जे जिल्हाधिकारी आहेत सोलापूरचे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की मेंदर्गी नगर परिषदेच्या जागेकरिता जागा क्रमांक सहा अ, सांगोला नगर परिषदेच्या जागेकरिता जागा क्रमांक एक अ, जागा क्रमांक अकरा अ, मोहोळ नगर परिषदेच्या जागेकरिता जागा क्रमांक तीन अ, जागा क्रमांक पाच ब, मंगळवेढा नगर परिषदेच्या जागेकरिता जागा क्रमांक सहा अ, बार्शी नगर परिषदेच्या जागी जागेकरिता जागा क्रमांक सात ब, पंढरपूर नगर परिषदेच्या जागेकरिता जागा क्रमांक सात ब, मंगळवेढा नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आणि अनगर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आणि निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगरपालिका नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम सतरा एक ब नुसार कारवाई झाले झाले कारवाई न झाल्याबाबत खात्री केली आहे. त्यानुसार निवडणूक स्थगित करून राज्य निवडणूक आयोगाच्या क्रमांक आणि त्यांनी तो जो क्रमांक आहे तो दिलेला आहे रोजीच्या सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार राबवण्यात येत आहे असं म्हणून या स्थगितीच्या अनुषंगानं जी माहिती आहे ती पुढे आलेली आहे किंवा ती समोर आलेली आहे. आता अध्यक्षपदाची ही जी निवडणूक आहे ती तर स्थगित झालेली आहे, पण या अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पुढे तिथं आणखीन राजकारण आहे. यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे अनेक ठिकाणी जसा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे, अर्थात या अध्यक्षपदाच्या निवडणुकीला चॅलेंज देण्यात आलेला आहे की कशा पद्धतीनं ही निवडणूक बिनविरोध झाली. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे निवडणूक बिनविरोध झाल्याच्या अनुषंगानं इथं आक्षेप घेण्यात आला होता. Ujjvala Thite यांनी सुद्धा कशा पद्धतीनं जर का तिथं सूचक म्हणून सही नाही तर याच्याबद्दलची माहिती का देण्यात आली नाही असं म्हटलं होतं. सकाळच सकाळ जाऊन अर्ज दाखल करावा लागतो याच्याबद्दल त्यांनी आक्षेप घेतला होता आणि कशा पद्धतीनं आपल्यावर दबाव आहे, कशा पद्धतीनं या निवडणुकीत आपण उतरू नये यासाठीचा दबाव आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. एकंदरीतच या निवडणुकीच्या अनुषंगानं अध्यक्षपदाची ही जी निवडणूक आहे ती महत्वाची होण्याचं कारण होतं ते म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगानं घडलेलं राजकारण. राजन पाटलांचं या भागामध्ये वर्चस्व आहे, राजन पाटलांच्या कुटुंबाचं या भागामध्ये वर्चस्व आहे, पण त्याचबरोबर Rajan Patil हे कोणे एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये आले आणि त्यामुळेच या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जास्तीत जास्त सत्ता ताब्यात घेणं हा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राहिला होता. निवडणुका जिंकणं याच्यावर भाजपचा जरी भर असला तरी सुद्धा प्रत्यक्ष अनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये चर्चा राहिली होती, सर्वाधिक आरोप झाले होते, सर्वाधिक केंद्रस्थानी राहिले होते ते म्हणजे पाटील कुटुंब आणि त्यांची त्या भागातली दहशत, आणि त्यामुळेच ही जी निवडणूक रद्द झालेली आहे, स्थगित झालेली आहे, तर त्याच्या अनुषंगानं आता पुढे Rajan Patil की भाजप कोणाला धक्का हा महत्त्वाचा चर्चेचा विषय झालेला आहे. आता जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी या संदर्भातलं लेटर काढलेले आहे. निवडणुकीचा कार्यक्रम होणार आहे का, तर आतापर्यंतच्या वीस जागांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं पत्रक काढण्यात आलेलं आहे, स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यांचा कार्यक्रम जो आहे तो चार डिसेंबरला जाहीर होईल आणि वीस तारखेला या सगळ्या संदर्भातली जी इलेक्शन आहे ती होणार आहे. आणि याच इलेक्शनमध्ये आपण जर पाहिलं तर या पुन्हा एकदा या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान होईल, तेव्हा मात्र पुन्हा एकदा कुठले अर्ज येतात हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. इथं एक महत्त्वाची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, एका बातमीत याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला आहे की हे पटवून द्यावं लागणार आहे की कशा पद्धतीनं एकापेक्षा अधिक अर्ज हे आले होते आणि त्यामुळे निवडणूक प्रक्रियेनुसारच ही निवडणूक झाली होती हे पटवून द्यावं लागणार आहे आणि त्यानंतर याच्याबद्दलची माहिती ही कोर्टाला देण्यात येईल. कोर्टानं नेमकं कुठल्या कारणास्तव ही निवडणूक स्थगित करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे ही बाब जाणून घेतली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अर्थात याबद्दल जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या आदेशानं निघालेलं हे पत्र असल्यामुळे हा महत्त्वाचा मुद्दा होतो, ते म्हणजे की कोर्टाच्या आदेशानंतर जेव्हा ही निवडणूक म्हणजे ही स्थगित करण्यात आलेली आहे त्या अनुषंगानं पुढे अर्ज दाखल करण्याच्या अनुषंगानं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं काय माहिती दिली जाते, निवडणुकीच्या अनुषंगानं काय माहिती दिली जाते हा महत्त्वाचा मुद्दा राहिला राहील. नितीन शिंदे आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नितीन, अनगरची ही अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित झालेली आहे, माहिती समोर आली आहे, पण याच्यामुळे कोणाला जास्त राजकीय फटका बसू शकतो, भाजपला की राजन पाटलांना? कारण ज्या पद्धतीनं राजन पाटलांनी आपली सगळी ताकद पणाला लावली होती, ही निवडणूक त्यांनी प्रतिष्ठेची केली होती, त्यानंतर आता ही अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित होणं, कारण त्यांच्याच कुटुंबातल्या प्राजक्ता पाटील या निवडून आल्या होत्या अध्यक्ष म्हणून आणि त्या कशा आल्या होत्या याच्याबद्दलचा आपण उल्लेख केला. एक अपक्ष उमेदवारानं आपला अर्ज मागे घेतला, एका उमेदवाराचा सूचक नसल्यामुळे अर्ज बाद झाला आणि त्यानंतर ही निवडणूक बिनविरोध झाली होती. त्यामुळे या निवडणुकीला स्थगिती मिळाल्यानंतर आता हा फटका कोणाला असेल? नितीन.
हर्षदा, एक आपण सुरुवातीला लक्षात घेतलं पाहिजे, अनगरची जी निवडणूक होती की जी संपूर्ण राज्यानं पाहिली, त्याच्यामध्ये स्थगिती मिळणं एक लोकशाहीचा हा विजय आहे खूप मोठा. यामध्ये आपण पाहिलं की राज्यभरात सर्व जी माध्यमं होती त्यांनी बातमी मोठ्या प्रमाणावरती उचलून धरली होती. मुंबई तकनं देखील ही बातमी मोठ्या प्रमाणावरती उचलून धरली होती. आणि आज ज्या ज्या हरकती घेतल्या होत्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्या सर्व ज्या नगर परिषदेमधील प्रभाग आहेत, वॉर्ड आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यावरती आता सध्या स्थगिती दिलेली आहे. आणि आपण पाहिलं होतं की ज्या नाट्यमय घडामोडी अनगरमध्ये घडल्या होत्या आणि यामध्ये Ujjvala Thite ज्या आहेत या एक त्या ठिकाणी उमेदवार होत्या, त्याचबरोबर सरस्वती शिंदे आणि माजी आमदार Rajan Patil यांच्यासून प्राजक्ता पाटील या ते त्या ठिकाणाहून उमेदवार होत्या. आणि आपण पाहिले की भारतीय जनता पार्टीमध्ये Rajan Patil यांनी काही दिवसांपूर्वी प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर थेट पहिली जी म्हणजे देशातली पहिली नगरपंचायत ही बिनविरोध होती आणि ती भारतीय जनता पार्टीला आज जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचा एक अट्टहास आहे की सर्व जागा या कमळ चिन्हावरती लढवल्या जातात. त्याच पद्धतीनं अनगरच्या देखील जागा सर्व कमळ चिन्हावरती होत्या आणि देशातील ही एक पहिला विजय भारतीय जनता पार्टीला राजन पाटलांना द्यायचा होता. मात्र त्या ठिकाणी आपण पाहिले की Umesh Patil की जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत, त्यांचा आणि राजन पाटलांचं जो पूर्ववाद आहे तो सर्वांना माहित आहे. आणि त्याचमध्ये ज्या Ujjvala Thite आहेत की त्यांचा देखील अनेक वेळा राजन पाटलांशी संघर्ष झालेला आहे. त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये तो संघर्ष पूर्णपणे सांगितला आणि निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी तो अर्ज भरला आणि अर्ज भरत असताना जो काय थरार त्या ठिकाणी झाला, जे पोलीस बंदोबस्त असेल, पहाटे पाच वाजता अनगरला येणं असेल, त्याचबरोबर ज्या सर्व त्या ठिकाणी घडामोडी घडल्या त्यानंतर सतरा जागा बिनविरोध झाल्या आणि ज्या पद्धतीनं माजी आमदार Rajan Patil यांचे चिरंजीव यांनी अजित पवारांना आव्हान दिलं, तर त्यांनी माफी मागितली. त्यानंतर त्यांनी अजित पवारांची दिलगिरी व्यक्त केली. या सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्राने बघितल्या होत्या. त्यानंतर Umesh Patil यांनी वकिलामार्फत त्या गोष्टीवरती आक्षेप घेतला होता. मात्र निवडणूक जिंकली अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक ही निर्माण झाली होती. मात्र आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आहेत, त्यांनी पत्रक जाहीर केलं, त्यामध्ये जी अनगर होती त्याचं नगराध्यक्ष पद जे होतं ते स्थगिती त्याला दिलेली आहे. त्यामुळं लोकशाहीचा हा एक विजय आहे. आणि फटका जर म्हटलं तर आपण भविष्यात जर पाहिलं, ज्यावेळेस निवडणूक त्या ठिकाणी होईल, आज जर अनेक आपण गोष्टी अनगरच्या बाबतीत, मोहोळच्या बाबतीत ऐकतो, त्यामधून त्या ठिकाणी जवळपास ज्या तेव्हापासून नगरपालिका नगरपं नगरपंचायत जी होती, ग्रामपंचायत होती, ती निर्माण झाली त्यावेळेपासून मतदानच त्या ठिकाणी नव्हतं. सगळ्या निवडणुका ही बिनविरोध व्हायच्या. मात्र आता तिथले जर मतदान झालं तर जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार मिळणार आहे. आणि त्यातूनच जो काही उद्रेक असेल, जी काही चांगली बाजू असेल, वाईट बाजू असेल, ज्या पद्धतीने Rajan Patil म्हणतायत की लोकांना आमचा न्याय निवाडा आवडतो किंवा लोकांचं आमच्यावरती प्रेम आहे, त्यामुळे आम्ही ती निवडणूक बिनविरोध केली, निवडणूक आयोगाला म्हणजे एक आदर्श निवडणूक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र जो लोकांची तिथली खदखद आहे, जरी लोक बोलून दाखवत नसले तरी उज्ज्वला थिटेंच्या माध्यमातून एक तिथल्या जनतेला एक त्या ठिकाणी माध्यम मिळालेलं आहे. आणि ज्यावेळेस त्यांना ईव्हीएम समोर मतदान करण्याचा अधिकार मिळेल त्यावेळेस किती मतदान होतंय, प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर अनगरमध्ये राजन पाटलांचंच वर्चस्व आहे. त्यामुळं कदाचित ती निवडणूक परत एकदा प्राजक्ता पाटील जे आहेत त्याच त्या ठिकाणाहून जिंक जिंकतील, भाजपचाच फायदा होईल. मात्र त्या ठिकाणी निवडणूक लागणं आणि त्या ठिकाणी मतदान करायला लोकांना मिळणं हा एक लोकांचा तिथला विजय असेल. आणि प्रामुख्यानं ज्यांनी लढा दिला त्या ठिकाणी Umesh Patil असतील, Ujjvala Thite थिटे असतील, जी काय प्रसार माध्यमं आहेत त्यांचं हे मोठं आणि न्याय व्यवस्था आहे त्यांचं हे यश म्हणावं लागेल. हर्षदा,
हम्म. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ज्या पद्धतीचे आरोप झाले होते, ज्या पद्धतीने राजकीय संघर्ष झाला होता, आव्हान, वैयक्तिक आव्हान देण्याचा जिथं प्रयत्न झाला होता, अर्थात त्यानंतर Rajan Patil यांनी माफी सुद्धा मागितली होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की अनेक वर्ष काम केलेलं आहे पवारांबरोबर, त्यामुळे अशा त्यांच्या इतके मोठे आम्ही नाही, पण निवडणुकांच्या अनुषंगानं या सगळ्या गोष्टी होत राहतात आणि त्यांनी क्षमा मागितली होती. जे त्यांच्या मुलानं केलं होतं, ज्या पद्धतीनं मिरवणुकीमध्ये आव्हान दिलं होतं अजितदादांना, त्याच्यानंतर अशा पद्धतीचं प्रतिक्रिया ही राजन पाटलांनी दिली होती. पण तिथं एक संघर्ष राहिलेला आहे, तो म्हणजे Rajan Patil तिथले गावकरी याच्याबद्दल बोलत नाहीत किंवा ते बोलण्याचं धाडस दाखवत नाहीत, पण लोकशाहीच्या अनुषंगानं ही निवडणूक स्थगित होणं याचा फायदा होऊ शकतो असं तुम्ही नितीन उल्लेख केलेला आहे. खरोखर इथं म्हणजे ज्या अपक्ष उमेदवार आहेत सरस्वती शिंदे, त्या पुन्हा अर्ज दाखल करतील का? त्यांनी तर अर्ज मागे घेतला होता, त्यांच्या अर्जात कुठली त्रुटी नव्हती. अर्थात Ujjvala Thite यांनी या निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्ये त्या खूपच आक्रमक असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. पुन्हा त्याच निवडणुकीच्या रिंगणात असतील का, याच्यासाठीची त्यांची तयारी आहे का आणि त्यासाठीचे त्यांचे प्रयत्न आहेत का, हा अशा पद्धतीनं नगरा नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाची निवडणुकीचा स्थगितीचा निर्णय जेव्हा समोर आला त्यावेळेस Ujjvala Thite यांच्याशी तुमचं काही बोलणं झालंय का? त्यावर त्यांची प्रतिक्रिया काय होती, त्यांचं म्हणणं काय होतं? किंवा Umesh Patil ज्यांनी या सगळ्या निवडणुकीमध्ये Ujjvala Thite यांच्याबरोबर उभं राहण्याचा निर्णय घेतला होता त्यांची या सगळ्याबद्दल प्रतिक्रिया काय होती आणि भाजपच्या उमेदवारांची किंवा नेत्यांची याच्याबद्दलची प्रतिक्रिया काय होती?
आपण जर पाहिलं तर ज्या वेळेस उमेदवारी अर्ज हा त्यांचा बाद करण्यात आला त्यावेळेस कारण होतं की सूचकाची सही नव्हती, की जो सूचक त्यांचा त्या ठिकाणी मुलगा आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी जे होते त्यांनी त्यांच्या ज्या त्रुटीपूर्तता होत्या, त्यांचं जे घर आहे की ज्या ठिकाणी ते राहतच नाहीत, त्यांना घर सोडलेलं आहे, शेत सोडलेलं आहे आणि ते पुण्यामध्ये राहतात Ujjvala Thite, आणि त्यांच्या घरावरती ती त्रुटीची जी नोटीस होती ती चिटकवलेली होती आणि ती त्यांना माहित नव्हती की काय त्रुटी होत्या, त्यामुळं त्या ठिकाणी एक ठिकाणी सही नव्हती. मात्र त्यांनी आरोप केले की सही आम्ही केली होती, आम्ही सर्व अर्ज तपासलेला होता, वकिलाला दाखवला होता. मात्र आता या गोष्टी कोण खरं बोलतोय किंवा कोण खोटं बोलतोय हे आपण बोलू शकत नाही, कारण का जी गोष्ट दिसली त्यांना ते हे केलं, ह्यांना लिहिली होती, सही केली होती, त्यामुळे ती गोष्ट त्यांनी बोलून दाखवली. मात्र ज्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी अर्ज भरायला लागलेला होता आणि ही जी सिच्युएशन सर्व महाराष्ट्रानं बघितली त्यावरती भाजपचे जे नेते आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांना देखील उत्तर दिलं होतं. ते म्हटले होते की त्यांना स्टंट करायची काय गरज नव्हती, सरळ सरळ अर्ज जर भरायचा होता तर त्या ठिकाणी जायचं, दिवसा जायचं होतं, पोलीस स्टेशनला जायचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सर्वसर्व केली. म्हणजे Rajan Patil भाजपमध्ये गेले त्यामुळे त्यांची बाजू त्यांनी घेतली. आपण जर पाहिलं तर हे एक राजकारण आहे. ज्यावेळेस आता हे Umesh Patil जे आहेत हे सुरुवातीपासून त्यांचे विरोधक आहेत, मात्र अजित पवारांच्या पक्षामध्ये Rajan Patil होते त्यावेळेस त्यांची वर्षानुवर्ष बिनविरोध करून देत होते, त्यावेळेस त्यांना त्यांची दहशत असेल किंवा अजित पवारांनी परवा मोहोळला आल्यानंतर जी टीका केली ती टीका त्यावेळेस का त्यांना सुचली नाही? निवडणुकीच्या अगोदरच विधानसभेची ज्यावेळेस निवडणूक होती, यशवंत माने त्या ठिकाणी उमेदवार होते घड्याळ चिन्हावरती, संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोणीही घड्याळ घ्यायला तयार नव्हतं, तर ते यशवंत माने होते आणि पाच हजार का सहा हजार कोटींचा निधी अजित पवारांनी मोहोळला दिला होता, म्हणजे सर्वात जास्त निधी. त्यामुळं त्यावेळेस त्यांचं कौतुक केलं होतं, राजन पाटलांचं कौतुक केलं होतं, मात्र पक्ष बदलला की लगेच त्यांच्यावरती टीका करायची, म्हणजे हा पूर्णपणे राजकीय ह्याचा भाग आहे. मात्र उज्ज्वला थिटेंचं जर म्हटलं तर त्यांचा संघर्ष आहे, त्यांचे सुरुवातीपासून त्या झगडत आहेत आणि या व्यवस्थेच्या माध्यमातून त्यांना आता एक स्पेस मिळालेली आहे की निवडणूक लढतायत, त्या जिंकतील न जिंकतील हा पुढचा विषय आहे, मात्र त्यांना एक लोकशाहीनं जो दिलेला जो अधिकार आहे तो त्या ठिकाणी त्यांना निभावता येतो आणि त्यांच्या माध्यमातून सर्व लोकांना देखील त्या ठिकाणी एक संधी मिळते व्यक्त व्हायची. हर्षदा,
त्याप्रमाणे की लोकांना एक प्रकारे संधी मिळते इथं व्यक्त होण्याची, पण आत्ताच्या घडीला ही निवडणुकीच्या संदर्भामध्ये म्हणजे अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये स्थगितीची माहिती समोर आली आहे. जे निवडून आलेले सदस्य आहेत त्यांचं याच्याबद्दलचं काय म्हणणं आहे? किंबहुना भाजपचेच ते सगळे जण आहेत, पण या व्यतिरिक्त त्यांना सुद्धा त्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भीती वाटते का, टांगती तलवार असल्याचं वाटतं आहे का, की अध्यक्षपदाची ही निवडणूक झाली तर पुढे काय होऊ शकेल असा त्यांना अशी भीती त्यांना वाटते आहे का? या सगळ्या संदर्भामध्ये भाजप भाजपच्या तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं काय म्हणणं आहे?
हर्षदा, खरं तर आपण पाहिलं तर अनगरमध्ये किंवा असे जे काही सोलापूर जिल्ह्यातले जे काही गावं आहेत की त्या ठिकाणी पक्ष हा दुय्यम आहे.
हम्म
या ठिकाणी व्यक्तिकेंद्रित राजकारण चालतं. साखरपट्टा आहे मोठ्या प्रमाणावरती, एकाकाचे दोन दोन पाच पाच कारखाने आहेत, त्यामुळे यांना लोक
हम्म तुमचा आवाज येत नाहीये नितीन मला.
हा पूर्णपणे पश्चिम हा पश्चिम महाराष्ट्र आहे, साखरपट्टा आहे, त्यामुळे व्यक्तिकेंद्रित राजकारण हे सोलापूर जिल्ह्यामध्ये चालतं. त्यामुळं अनगरमध्ये Rajan Patil असतील, अकलूजमध्ये मोहिते पाटील असतील, पंढरपूरमध्ये परिचारक आहेत, माढ्यामध्ये बबनराव शिंदे आहेत, दक्षिण उत्तरमध्ये दोन देशमुख आहेत. अशा पद्धतीचा या लोकांचा राजकीय एक वैयक्तिक स्वतःचा बेस आहे, पक्षाचा बेस नाही. कोणत्या तरी पक्षात गेले तर त्या ठिकाणाहून स्वयंभू ते उभारले तर ते निवडून येतात. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना उद्या जरी निवडणूक लागली तरी पण त्या पद्धतीनं आपण निवडून येऊ असा विश्वास तिथल्या जे काही सदस्य आहेत त्यांना आहे. आणि त्याची शक्यता सध्या तरी वाटत नाही, कारण का हरकतीचा जो विषय होता तो आत्ता झालेला आहे आणि त्यामध्येच ती गोष्ट आली असती.
हम्म
कारण का बाकीच्या ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायत आहेत, त्याचे जी काही मैंदर्गी असेल, मंगळवेढा आहे, सांगोला आहे, याचे काही प्रभाग आहेत, वॉर्ड आहेत, त्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्यामुळे त्या ठिकाणी हरकती घेण्यात आल्या आहेत. त्यामुळे फक्त नगराध्यक्ष पदाचा जो विषय आहे तोच आता भविष्यात समोर येईल आणि त्यावरती पुढच्या जी काही प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोग ज्यावेळी जाहीर करेल त्या पद्धतीने होईल असं कुमार आशीर्वाद यांनी ते पत्र काढून सांगितलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांनी.
हम्म हम्म धन्यवाद नितीन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर नितीननं आपल्याला तिकडचं जे राजकीय समीकरण आहे ते समजावून सांगितलं, ज्या पद्धतीची परिस्थिती आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सोलापूरचे पालकमंत्री असलेले जयकुमार गोरे ज्यांचं सुद्धा या सोलापूरमध्ये पूर्ण लक्ष होतं निवडणुकांच्या अनुषंगानं, अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या होत्या, त्यांची प्रतिक्रिया ही जी नगर पंचायत अध्यक्षपदाची निवडणुकीला स्थगिती मिळालेली आहे त्यानंतर आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की नेमक्या कोणत्या प्रक्रियेला स्थगिती दिली आहे तो कोर्टाचा विषय आहे, आम्ही माहिती घेऊन कोर्टात बाजू मांडू, मात्र अजून तो आदेश मला पाहायला मिळाला नाहीये असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जी काही माहिती आहे ती घेऊन त्या अनुषंगानं आम्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न करू. म्हणजे भाजपकडनं एक प्रकारे या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं काय होऊ शकतं किंवा केलं जाऊ शकतं याच्याबद्दल त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट झालेली आहे जयकुमार गोरेंच्या माध्यमातून. राजन पाटलांची प्रतिक्रिया याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे आणि मुळात आपण ज्या निवडणुकीच्या बद्दल बोलतोय त्यातल्या नगर पंचायतीच्या अध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत प्राजक्ता पाटील, त्यांची सुद्धा या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. कारण जेव्हा आपण उमेदवार म्हणून विचार करतो आहोत तेव्हा त्या निवडणुकीच्या रिंगणात होत्या, राजकारण मात्र त्यांच्या कुटुंबातल्या पुरुषांकडनं होत असल्याचा आरोप झालेला आहे. त्यामुळे ज्या खरोखरच्या उमेदवार आहेत प्राजक्ता पाटील त्यांना या निवडणुकीच्या म्हणजे निकालाच्या नंतर आता स्थगिती मिळणं किंवा त्यांचं नगर पंचायतीचं अध्यक्षपद जे आहे त्याला स्थगिती मिळणं याच्याबद्दल त्यांचं म्हणणं हे अत्यंत महत्त्वाचं होऊन जातं, कारण त्या स्वतः उमेदवार आहेत. Ujjvala Thite यांची या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया महत्त्वाची आहे आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या सरस्वती शिंदे यांची सुद्धा प्रतिक्रिया महत्त्वाची होणार आहे, कारण या तिघींनी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर ज्या काही गोष्टी घडल्या होत्या, ज्या काही घटना घडल्या होत्या आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा निवडणुकीसाठी त्या उत्सुक आहेत का ही गोष्ट यातनं स्पष्ट होऊ शकेल. आणि त्याचबरोबर तिथलं स्थानिक राजकारण सुद्धा अधिक समोर येऊ शकेल. म्हणून सुद्धा या तिघींची प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे आणि उमेदवारांचं म्हणणं समजून घेणं अशा परिस्थितीमध्ये हे अधिक महत्त्वाचं असतं. तर दरम्यान या सगळ्यावर आपलं लक्ष असणार आहे. यातल्या प्रतिक्रिया, महत्त्वाची माहिती, राजकीय संघर्ष, राजकीय आरोप प्रत्यारोप ज्या समोर येतील ते व्हिडिओ आणि लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.